जय एकवीरा मित्रांनो, आज आम्ही निघालोय निघालोय निघालोय.
खाली काढूया ना.
कुठे निघालोय भाई लोक?
तेच तर सस्पेन्स आहे.
ओके गाईज, आता बघूया आता कुठे निघालो. ओमकार दादा पाटीलला पण सांगायचं नाहीये. पोरांचे पॅकिंग वगैरे घेऊन म्हणजे एवढे चाललेत कुठेतरी. गेस करू शकतो तुम्ही आम्ही कुठे निघालोय. सर्व पॅकिंग वगैरे घेऊन मी पाठीमागं माझी एक ट्रॅव्हल बॅकपॅक घेतलेली आहे. बघू शकता. सो गाईज आम्ही आता निघालो घराच्या इथून. दादाने टेस्ला बुक केले आपल्या पोरावी. आता इथून कल्टी मारायची आहे. पुढचा प्रवास थोडा अंधारातून होणार आहे. रात्रीच निघालो आहे, माझी परीक्षा झाली आता आणि आता अचानक निघलो आहे आम्ही, निघतोय. आता सस्पेन्स प्लॅन आहे, मलाही माहिती नाही आहे पोरावी काय प्लॅन केलं आहे. त्यांचं म्हणणं तू फक्त बॅकपॅक कर आणि निघ. सो बघतोय आता काय पोरांचं सरप्राईज आहे. It's nothing because we have no idea what will happen. Even a human born today and he may no have idea what will happen tomorrow. So just enjoy, treat everyone friendly, love each other. There is nothing. But let's see. So that's why we decided to go out and like let's have some fun, guys, because since last so many days we were like, oh my god, what the hell is going on? And it's too hot these days. Like I was like planning to go out in afternoon though, but what the hell, I was completely getting wet all the time.
Yeah, just sleep, work, that's it, home. That's it, nothing else.
Hello guys, आता आम्ही पोचलो इथं स्टेशनला. असं वाटतं कुठल्या तरी एअरपोर्टला आलो आहे. एकदम प्रोफेशनल लंडन एअरपोर्ट ट्रान्सफर असं पण लिहिलं आहे. पुढची जर्नी जरा इथे नाश्ता पाण्याची पण सोय आहे. राजू, नाश्ता पाण्याची सोय करणारच का ना तू पोरांची?
करणार आहे भाई.
हां, तेच सांगते राजू बोलले. आता बघू आता ओमकार हे फोटोशूट चालू आहे ओमकार बाईचा. बघू विषय काय आहे बोलते. आता कोण बोलू शकणार नाही की कुठे. असं वाटतं की एअरपोर्टवरच आहे, बट तुम्हाला सांगतो हा एअरपोर्ट नाही, हा एक इथे एअरपोर्टची पण लोकेशन आहेत, पण इथे इथून बस जातात जे out of countries, out of city, mostly लंडनच्या बाहेर बोला तर इथून जातात आणि ते कनेक्ट करतात एअरपोर्टला आणि इथे जे मेजर पोर्ट आहेत इथले ते त्या त्या लोकेशनला. सो हे बघा, असे बसेस वगैरे आहेत इथे. तर आमची जी बस असणार आहे, आता मला कळालं इथं पोचल्यावर तिकीट पाहिल्याच्या नंतर निघालं आहे. आता आम्ही निघालो पॅरिसला गाईज. इथे असे location refreshment zones guys, you can access here.
And like gate बार. गाईज, आता इथून निघालोय. मस्त जरा कॉफी घेतली, जीवाला जरा बरा वाटला, डोकं जरा शांत झाला. इथं कसं असतो, इथल्या बस स्टॉप असे आहेत. ही बस आहे ना पॅरिसला जाणार आहे, बट मध्ये ते एक क्रूज शिप असते, फेरी I think something काहीतरी असेल, तर तिकडे ती थांबेल, मग तिकडे आपण एन्जॉय करू शकतो. मला माझा फ्रेंड गेला होता, त्याने थोडी इन्फॉर्मेशन दिली. So let's find out. Raju, काय बोलतोस? त्याला तिकीट फक्त स्कॅन करायला देस, पुढचं आपण बघू कसं काय करायचं. गाईज, पोचलो आता, बसमध्ये बसलो आहे. अशी बस आहे, ऑलमोस्ट प्लेनच्यासारखे फीचर वगैरे दिसतात मला. अँड बसले सर्व पब्लिक वगैरे. चांगलं वाटलं तर आता बसमध्ये फायनली बसून काय भाई, फायनली बसलोय.
फायनली बसलोय.
जय एकवीरा माते.
जय एकविरा माते की.
एकवीरा आईचं नाव घेऊन आता मस्तपैकी निघतोय. बघूया पहिली जरा पॅरिसची आमची ट्रिप चालली, फर्स्ट टाईम पॅरिसला चाललो आहे. बघू कसं काय वातावरण, त्याच्यानंतर पुढचे प्लॅन तिकडे गेल्यावर बघूया काय करू शकतो. सो गाईज, आता आम्ही इथं पोचलो आहे पोर्टला. इथे आम्हाला आता पासपोर्ट वगैरे आमचे चेक होतील, सर्व व्हॅलिड विजा वगैरे सर्व होईल आहे की नाही, सर्व गोष्टी इथे चेक होतील. पब्लिक झोपलेली मस्त, धाराडूर पंढरपूर, पण आता उठली. सो UK customs बघू आता इथून आम्हाला इमिग्रेशन होईल आणि त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास करू शकतो. हॅलो गाईज, फायनली आम्ही पोचलो इथे फेरीमध्ये अँड let's find out. आता आम्हाला बसमधून उतरायला सांगितलं. बघूया आता फेरी कशी आहे. वर चाललोय, वर चाललोय आणि वर चाललोय. केअरफुल. मस्त वाटतंय तर भारी. वरती गेल्यावर समजेल विषय काय पाहिजे. अशी फेरी आहे. वाव, Finally guys, आम्ही आलो फेरीमध्ये. तर नाश्ता पाण्याची सोय, कॉफी बिफी सगळं आहे. एक नंबर आहे, एकदम लजीज वाटते. काय रे, झोपाले. वाव, काय नजारा आहे गाईज. पूर्ण बाहेरला नदी आहे. खावा पिवाला हाय राजू आहे. कुत्र्यासारखं खाऊ शकता वैसं वाटते म्हणा. पब्लिक आहे, नाश्ता बनवून दिलाय म्हणजे चांगलं आहे. लोकेशन पण एकदम लजीज वाटते, समुद्रासमोरच आहे. राजू, नाश्ता पाणी करायचा काही नाही, डायरेक्ट काही नाही, तिकीट बिकीट द्यावायचं नाही. पब्लिक बघ. ओंकार, नाश्ता पाणी करून जेव मग. काय वाटतंय? मग परत नको ना, विषय गंभीर. तर राजू, तिकीट बेसू. राजू, कुपन लागल वाटतंय.
तिकीट आहे त्यांच्याकडं.
काय माणूस आहे ह्यो. राजू, चल.
झोपेचे लावलं नाही.
आता लागलं तर मेघलात द्यावं लागेल ना भाई, हाकलापेक्षा आपल्याला. तर विषय तर बघू काय आहे. विषय काय बघू आता.
चमचा मला वाटतं प्राचीन कालांचा चमचाच वाटतंय. काय काय बघू. पोर्कचं सॉसेस आहेत, बेक बीन्स आहेत. ते काय आयटम आहे घेऊ? थांब थांब, थांब. काय आयटम आहे तो?
ते हॅश ब्राऊन आहे.
लिहिलं का समोर? लिहिलं का? हा, मग घ्यायचं एक. Thank you.
Sorry.
No, that's it only.
Only hash brown.
Yeah, hash brown and beans only.
काय होता?
Hash brown.
हाँ.
Hash brown. Yeah. A single mushroom. Yeah, mushroom. Thank you. So guys, we got some breakfast here.
ये क्या पैसे होती?
Okay, आता पैसा पे चल. आता आणि जरा नॅचरल फ्रीज आहे आपल्याला. एक एक उचलते, मला पण जरा बटर लागेल. ओके भाई लोक. सो गाईज, ब्रेकफास्ट घेतले आम्ही आता अँड बसलो इथे, पोचलो ऑलमोस्ट. बाहेरचा नजारा जरा चांगला वाटते. बघू आज आम्ही अजून आमच्याकडे एक तास आहे. एक तासामध्ये ब्रेकफास्ट वगैरे करून तोपर्यंत शिप पुढे जाईल. सो पुढून किती वेळ लागेल उतरायला अजून काय आयडिया नाही आहे. झोप तर डोळ्यावर आहे, पण झोप लागत नाही. बघू आता विषय काय करायचा. काय राजू, कसं वाटतं? झोप आहे का? ब्रेकफास्ट चांगला आहे? राजू बोलते चांगला आहे, तर आता बघू ट्राय करून. गाईज, मस्तपैकी आम्ही नाश्ता एकदम मस्त सपाट सूप केला.
लंडनला आता टाटा बाय बाय केलंय.
ओमकार, काय वाटतंय? फील कैसा आहे? फेरी पण एक नंबर आहे ना?
मस्त वाटतंय, नंबर आहे.
5 स्टार वाटते जरा वाटते
लंडनला आता आपण टाटा बाय बाय केलाय
थोड्या दिवसासाठी.
थोड्या दिवसासाठी ब्रेक.
<coughs> विषय गंभीर आहे जरा, पोरं खंबीर आहेत. ब्रेकफास्टच्या प्लेटी पोरं बी उलट्या गेल्या सपासप. राजूमध्ये मला भूक नाही लागली. यांनी 5-5 किलो, 5-5 किलो हॅश ब्राऊन, 2 kilo bread खाऊन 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 हॉटेलला जर गेले यांचे. बघता बघता आणि निघता गाईज. विषय तर मस्त आहे यार. पब्लिक झोपले बघा, दाखवतो तुम्हाला. <coughs> पब्लिक इथं आहे, तुम्हाला दाखवते विषय कसं काय. मस्त जरा हे बाई फेरी आहे, कशी कुठून जातो. इथं वर्ल्ड मॅप पण आहे भारी. जरा आपल्याला काय अजून समजणार नाही, आपल्याला काय अजून आपण अभ्यास केलेला नाही आहे, पण तुम्हाला काय समजत असेल तर कमेंटमध्ये सांगा. हे आपला इंडिया, कशी काय जाते बोट. 1866ला आहे आणि वाटतं लिहिलेलं आहे मॅप कार्ल फेडरिकने. सो इथं तंबाखू बिंबाखू भेटते सगळा, दारू बिरू सगळी ड्युटी फ्री प्लेनसारखी. अँड आपल्या प्लेनसारखं आहे. आणि इथं फोर्स आहे, इथं ऑफिसर्स लोक आहेत इथं गन वगैरे घेऊन फॉर our safety. बारक्या पोरांचे टॉईस वगैरे मजबूत आहे तिथं. हो हो, Lego series, yes yes. Actually guys असा लफडा झाला की माझे हेडफोन आहेत ना कुठे पडले तेच समजायला विषय नाही, कुठे ठेवले का कुठे पडले माहिती नाही. आता इथे दारूची काय ऑफर झाली वाटतं, 25 पाऊंडमध्ये, 30 पाऊंडमध्ये चांगला आहे, 10 पाऊंडमध्ये वाईन. तसं आपण काही दारू पित नाही, पण आजकाल पुरं पितात सिप सिप करून. हो गाईज, एक नंबर लोकेशनला आलो आम्ही आता या बाहेरला. हे बघा गाईज, एक नंबर लजीज लोकेशन वाटते म्हणा. त्या बाजूला पण सगळे पूर्ण माउंटेन एरिया आहे तो. सो आणि और बिराय बेसल्यान पार्टी करायला. अजून वरती जाऊ शकता बट आपल्याला एंट्री नाही आहे, परिस्थिती बिकट आहे जरा. हे बघ कैसा बघ ते सोर याचा फोटो कर, तो बघ. हॅलो बघ कैसा आहे बघ तो. Good morning guys, welcome from
तशी वाजले सकाळचे 7.
France. आता इथं आम्ही पोर्टवर पोचलो आहे. आता इथून आम्ही फ्रान्समध्ये एंटर करणार आहोत. आता निघाले पब्लिक. राजू मो ओमकार दादा चला.
टाइम चेंज झाला म्हणून पटकन 7 वाजला.
अच्छा
6 वाजलंच नाही.
5 वाजून डायरेक्ट 7 वाजला ना, बरोबर बोललास. गाईज त्या टाईम डायरेक्ट टाईम झोनच चेंज झाला. आता बघू आता काय विषय आहे तर. चलो गाईज, आता तुम्हाला दाखवतो पुढं. आता आम्ही निघतो आमच्या परत बसमध्ये. आता बस निघेल बाहेर येतो.
So guys, finally पोचलो पॅरिसमध्ये. बाहेर भरपूर ऊन पण आहे अँड हॉटेलमध्ये जस्ट पोचलो आयबीसमध्ये. सो पोरं सध्या रिझर्वेशन चालू आहे इकडे. एकदा रिझर्वेशन झाली की रूमवर जाऊन पहिलं काम मस्त जाऊन फ्रेश होतो, नंतर बघू पुढे काय करायचं. आता याच्या पुढचा प्लॅन तर आता थोडा रेस्ट करूया, कारण की ट्रॅव्हलिंग पण भरपूर झाली आणि झोप पूर्ण नाही, नीट नाही झाली. सो आमच्याकडे आजचा दिवस आहे, उद्याचाही दिवस आहे. सो त्या प्रकारे थोडं रेस्ट करूया. जर रात्री निघायचं आहे बाहेर तर बघू आता. हॅलो गाईज, आता निघालो रूमवरनं, आता चाललोय आम्ही Eiffel Tower.